New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
बाळासाहेब कलागते युवा मंचतर्फे नवचैतन्य अनाथालयातील विद्यार्थ्यांना मिष्ठान्न भोजन. Maharashtra Chamber of Commerce, Industry and Agriculture संस्थेच्या टेक्स्टाईल अँड ॲपरल समितीचे चेअरमन तथा माजी जिल्हा परिषद सदस्य, युवा नेते डॉक्टर राहुल आवाडे यांचा वाढदिवस बाळासाहेब कलागते युवा मंचच्या वतीने विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या निमित्ताने नवचैतन्य अनाथालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींना मिष्ठान्न भोजन देण्यात आले. माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. त्याच अनुषंगाने तोरणानगर येथील नवचैतन्य अनाथालय येथे मिष्टान्न भोजन देण्यात आले. यावेळी अनाथालयातील श्री माने यांनी या उपक्रमाबद्दल आभार व्यक्त केले. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, सुशांत कलागते, सुधीर देशपांडे, सागर गळतगे, दिलीप वायचळ, विठ्ठल हणबर, आकाश हणबर, वसीम बागवान, ओंकार गुरव, केदार कुबेर, विकास खोत आदींसह पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते.